लागलाय बघा कसा. आता कलर कसा आवळाला आलाय बघितला का? थंडी चालू झाली की आवळं भरपूर लागतात, मग देशी असून द्यात नाहीतर मोर आवळा असून द्यात. आणि ह्याच दिवसात आवळं चवीला चांगलं लागतात. आणि ह्या दिवसात का नाही लहान मोठी आवळं असली का नाही तुम्ही मग त्याचं लोणचं करा, गुळातला पाकातलं करा आवळा, चांगलं राहते आणि वर्षभर टिकतं या, खराब होत नाही काही नाही. प्रत्येक वर्षाला का नाही आवळ्याचा पाच सहा किलो आम्ही का नाही गुळ आवळाच करतोय आणि का नाही अजिबात वर्षभर खराब होत नाही. आता हे बघा झाडाला भरपूर लागलेत, सगळ्या फांद्याच्या फांद्या आवळानं भरल्या. आता बघा आता हे आवळं काढायला आल्यात, पिकले, गचच्या गच कसं लागल्यात बघा की. हे जास्तीत जास्त का नाही ही देशी आवळ्याचंच आम्ही गुळातला पाकातला आवळा करतो या. आणि ही घरचा असल्यामुळे ह्याला औषध नाही कुठलं काय नाही, असं झाड लावलंय बघा ते असंच आलं, ह्याला कुठलं काही सुद्धा नाही. एक सीझन संपला की दुसरा, पर ह्या दिवसात आवळं लय चवीला लागते ते. हे बघा हे देशी आवळं अशी सगळी झाडाची काढले. गुळ आवळा करून ठेवला का नाही दिवसातनं एक दोन आवळा खायचा. बघा त्वचा पण चांगली राहत्या, केस पण पांढरं होत नाहीत आणि लांब सडक असं मुलायमदार केस होते. कारण मला अनुभव आहे, मी सारखं आवळं घातलं की वर्षभर सारखं खातच राहते. आता ही कशी ताजी ताजी आवळं आहेत बघा, आहे का नाही, आत्ता काढलेली. आता याला व्यवस्थित याची जरा देठ काढायची, स्वच्छ धुवायचं. मोठी मोठी आवळं का नाही ह्यातली येचून काढायची. आवळं शिजत घालाय आपण पातेलं ठेवूया, थोडंसं पाणी वतायचं. पाण्याला अशी उकळी आली यावरच मग आवळं टाकायचं, थंड पाण्यात आवळं टाकायची नाही. थोडंसं आता का नाही कडक गरम होईपर्यंत हे झाकून ठेवूया. पाणी कडक झाल्यावरच आपण आवळं टाकल्यात तर ह्याला आता शिजवत जास्त बसायचं नाही. पाण्यानं खाली बुडबुड्या पाण्याच्या वर आल्या का नाही लगेच आवळं व काढून घ्यायची, नाहीतर जास्त शिजवलं का नाही असा काला होतो या, म्हणून हे आवळे पाण्यात जास्त शिजवायची नाही. असं जास्त शिजवलं का नाही तुम्ही हात पण लावून देणार नाही, असं एकदम बिलबिलीत असं बोट घातलं की फुटतंय असं होतं या मग जास्त शिजवल्यावर.
आता हे बघा, हे बारीक बुडबुडे आल्यात का नाही, आता आवळं काढून घ्यायचे, जास्त शिजवायचे नाहीत. आता हे पाणी गाळून घ्यायचं. एवढ्या आवळ्यासाठी मी एक किलो घे गूळ घेतलाय. हे फोडून घालायचा, तुम्ही खिसून घातला तरी पण चालतोय, का तर विरघळणारच आहे त्याला. सेंद्रिय गूळ घेतलाय, शक्यतो सेंद्रिय गूळच घ्यायचा, जर तुम्हाला नाही मिळाला तर दुसरा घातला तरी पण चालतो. एवढ्या आवळ्याला का नाही मी एक किलो गूळ घेतलाय आणि हे एक लिटरचा तांब्या आहे, हे अर्धा तांब्या मी पाणी घेतलंय म्हणजे अर्धा लिटर. आता नुसता गूळ ह्याच्यात घालायचा नाही, पाणी ओतायचं ह्याच्यात. गुळाचा ज्यावेळी तुम्ही पाक करताय का नाही तर नुसता भांड्यात गूळ घालायचा नाही, चिक्कीसारखा होतो या, थोडं तर पाणी घालायचं म्हणजे पाक या येतो या, नाहीतर नुसता गूळ घातला की असं चिकाट तार धरत्या आणि एकदम कडक होतो या. म्हणून थोडं पाणी घातलं की मऊ पाक येतो आणि आवळं पण मऊसूद त्यात शिजत्यात आणि खायला पण चांगलं लागतं. आता ही दहा बारा वेलदोडं, पा आठ नऊ लवंगा आणि दोन तीन तुकडं दालचिनीचं घेतलं, हे ह्यात टाकायचं. गुळ हे आता पाण्यात विरघळा लागलाय बघा कसं, जरा आदण्यामधनं हलवायचं ह्याला. आता गुळ मोठं मोठं दिसत होतं का नाही, इगारला का नाही पाक बघा. खिसला नसला तर चालतंय, फोडायचा आणि टाकायचा. पाक आल्याला कसं समजायचं हो काही सगळं फुगं यायला लागलेत का नाही ह्याच्यावर, समजायचा की आता आपला पाक आलाय. ह्याच्यावर थोडंसं गुळाचं पाणी घ्यायचं आणि असं बघा शेवटच्या ठेंबाला तार आली की समजायचा आपला पाक आलाय. आता तार यायला लागल्या. आवळं ह्याच्यात ओतून घेऊया. आवळं ह्याच्यात टाकलं की आणि हे पातळ होतं या, मग आणि ह्याला चांगलं घट्ट येईपर्यंत आता आपण शिजवायचं. आता किती पण शिजवा तुम्ही, आवळं फुटत नाहीत काही नाहीत. जशी आवळं पाकात शिजत्याल तशी त्याचा कलर चॉकलेट येतोय. आणि आता आवळं मोठी दिसत नाही, ती बारीक व्हायला लागते. मंद ह्याच्यावरच शिजून द्यायची ही, म्हणजे चांगला आत पाक नाही आवळात मुरतोया. असं थोडा थोड्या वेळानं का नाही आधीमध्ये जरा हलवत राहायचं त्याला. ह्याच्यावर झाकायचं नाही, बिन झाकताच आवळं शिजवायची. आता ह्याचा कलर कसा बदलायला लागलाय बघा. आधी पा पिवळा होता का नाही, आता कसा लालसर व्हायला लागलाय. तुम्ही आवळं शिजत टाकला का नाही पाकात तर असं भर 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 जाळ घालायचा नाही, मंद ह्याच्यावर शिजवायचं. नाहीतर काय होतंय, भरभर लई वेळ लागतोय म्हणून जाळ घातला असा किंवा हे केला का नाही, ते गुळाचा पाक आत मुरत नाही.
आवळा, नाहीतर मग ती कसं कर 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 कच्चीच लागत्यात आणि वर्ष दोन वर्ष मग आवळाचं हे असं पाकातलं टिकत नाही, लगेच खराब व्हायला बघते. आवळ्यात का नाही पाक मुरायला तुम्हाला एक ते दीड तास लागतो या. परत आता पाक यायला पहिला आपण पाक घेतला, परत आवळं टाकलं की पाणी होते, परत यायला नाही म्हटलं तर तास दीड तास लागतोय ती पूर्ण पाक आणि पाणी आटाय आटायला. असं चॉकलेटी काळपट कलर येतो या आवळ्याला, मग समजायचं की बाबा आता ह्याच्यात पाक मुरला. आवळं पाकात शिजा लागली का नाही फुटत नाहीत आवळं. आणि जर पाण्यात तुम्ही आवळं शिजवा लागला तर लगेच असं काला होतोय बघा. हे आवळं फुटल्यात काय बघा, आत कसा पाक मुरत चाललाय. अशी आवळं आपण खायला लागलो का नाही कच्ची तर आपल्याला खोकला येतोय. अशी मुलं आपली खायला लागली तर आपण म्हणतो खाऊ नको आंबट आहेत खोकला येतोय. असं जर करून तुम्ही मुलासनी दिला तर खोकला पण लागत नाही काय नाही ना, आपण खाल्लं तरी पण. आणि हे आवळं भरपूर पौष्टिक असतात देशी आवळं, म्हणून मुलासनी कच्ची आवळं द्यायचं नाही. असं पाकातलं दिला दिवसात नाही दोन तीन खाल्लं तरी पण चांगलं चांगलं असतं. हे बघा असं झालं का नाही बंद करायचं आणि थंड झालं की ही पूर्ण पाक आणि घट्ट होतो या. आता कलर कसा आवळाला आलाय बघितला का? असा डार्क चॉकलेट यायला पाहिजे, सगळं का नाही गुळाचं पाणी आटाय पाहिजे, तेव्हा ही वर्ष दोन वर्ष ह्याला खराब होत नाही ती. हे आवळात पाक घुसल्यावर कसं आकसून आल्यात बघा, किती मोठी आवळ होती ती, किती बारीक झाल्यात बघा. ह्याच्यात पूर्ण पाक घुसलाय. आता हे थोडं पा राहिले का नाही, हे पण थंड झालं की घट्ट येतं या. आता हे थंड झालंय, थंड झाल्यावर किती घट्ट आलं बघितला का, आहे का नाही? हो का, कसं घट्ट होऊन आलंय. तुम्ही कधी केला का नाही गुळातलं आवळ्याचं तर काचेच्या भरणीतच भरून ठेवायचं आणि ते पण गरम गरम भरायचं नाही, नाहीतर काचेची भरणी तडा जात्या. कोमट सुद्धा काचेच्या भरणीत भरायचं नाही. आपण कोमट भरलं टोपान लावलं का नाही त्याला पाणी सुटतंय आणि त्याचं ठेम ह्यात पडत्यात आणि खराब होतंय. म्हणून पूर्ण थंड होऊन द्यायचं आणि मगच काचेच्या भरणीत भरायचं. प्लास्टिकच्या सुद्धा भरणीत भरायचं नाही, खराब होतंय. आता ही आणि भरणीत भरताना पूर्ण बरणी स्वच्छ करून उन्हात असं वाळवून घ्यायची, मगच भरायचं. पाण्याचा अंश मात्र लागून द्यायचा. आता तुम्ही फ्रीजला ठेवला तरी पण टिकतंय, फ्रीजच्या बाहेर ठेवला तरी पण वर्षभर ह्याला काही होत नाही.
आता ज्या त्या सीझनमध्ये जी ती फळं येतात का नाही, त्याचं कैरीच्या सीझनमध्ये कैरीचं लोणचं घालायचं, गुळ आंबा लोणचं. आता आवळ्याचं सीझन आहे, असं गुळ आवळा करायचं. आता उन्हाळ्यात आपण सांडगं पापड कसं करतोय, हे असंच की प्रत्येक प्रत्येक सीझनला प्रत्येक ह्याचं करून ठेवायचं, म्हणजे आपल्याला वर्षभर खायला चांगलं वाटतं. प्रत्येक वेळेला आपण तर किती विकत आणून खाते, विकतचं पुरत नाही आणि घरचं केलेलं सरत नाही. ती एक म्हणच आहे बघा, किती पण खावा तुम्ही सरत नाही. आणि विकतचं आणलं की हे बाबा विकत आणलंय पावशेर अर्धा किलो टुकुजीनच खायचं, आणि तेच आपल्या घरात केलेलं त्याला मोजमाप असतंय का बघा, किती पण खावा. आता व्यवस्थित भरून असं ठेवायचं. ज्यावेळी तुम्ही मुलासनी काढून द्यायचीला खायला, तुम्ही घेताना का नाही ओला चम्मच ह्याला लावायचा नाही, म्हणजे खराब होत नाही. आता आवळं भरपूर ह्या दिवसात येते ती, असं करा आणि भरपूर खावा आणि चांगलं राहा.